अ, केलं का ऑन? केलं.
केलं ना.
हॅलो, नमस्कार सर्वांना. आणि आता मी सध्या आलेले आहे अ, उरुळी कांचनमध्ये अ, मैत्रिणीकडे. अ, काही आहे माझी मैत्रीण बरं का. खरं एक वर्ष झालं मी म्हणते येणार आहे, येणार आहे.
इली भेट.
न- तर ग्रेट भेट छान झालेली आहे आमच्या पूनमताईमुळे. त्यांना म्हटलं चला आपण जायचंच आहे, आपल्याला भेटायचंच आहे म्हटलं.
बिछड़ा हुआ हुए यार मिला दिए हम.
या इकडे.
बिछडल्या होत्या, भेटवल्या त्या.
नाही, मी एकदा कराडला गेलते, ही उस्मानाबादला होतं ते देवाला.
हो, होय का?
मी गेलते त्यांना भेटण्यासाठी खास तिथं.
होय, ते गाणं गाणं कुठलं आहे हो?
पकडा कॅमेरा.
होय, ह्यांना म्हणते ना दादा, गाणं कुठलं? बिछडा यार मिला दे.
मला नाही माहित.
असं अवघड विषय.
तर बरं का, अं, खूपच छान वाटलेलं आहे मला अं, स्वातीताईंच्या घरी.
हिना ताईला व्हिडिओ मध्ये बघतात तर ते सुंदर होत्या त्या.
प्रत्यक्षात प्रत्यक्षात बघितलं तेव्हा.
असं लक्ष पाहिलं तर डांबरी टक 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 टक.
काय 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 झालं?
मला आ हिना ताईला असं बी सुंदर दिसत होते व्हिडिओ मध्ये, तर लक्ष पाहिलं त्यांना तेव्हा ते खूप सुंदर आहेत, चांगले आहेत त्या.
बघा, प्रेमात पडला नाही का?
असावी तर अशी मैत्रीण असावी. कराडवरनं पार उरुळी कांचनला भेटायला आले. किती वर्षांनी आली माहिती का?
भेटायला आले.
वर्ष झाले आम्हाला.
अरे त्या उलट्या बोल.
प्रिन्स हॉटेलच्या पासून कमेंट वर कमेंट. आणि अशी मैत्रीण असावी.
ह्यांचं तापमान इतकं वेगाने वाढले ना, इतकं ताप आलेलं आहे ना, तुम्हाला
मला मला घाम येणार चक्क मला भेटायला आलेत म्हणून.
हो, शपथ तर आहे ना. मी म्हटलं का ना आपल्याला भेटायला जायचंय म्हणून. तर या तुम्हाला दाखवते ह्यांचं म्हणजे अं, एक हॉलमध्ये अं, जे इथे हे ह्यांची देवाची पूजा वगैरे असते ना, तर
थांबा, आधी व्हिडिओ होते की पडू द्या.
अं, हे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचं म्हणजे बघून मला पण आनंद होते, खूप
ए, असं कसं त्यांना कसं होणार?
अहो, चला की आता.
छान वाटते बरं का मला.
ते घ्यायला यायला लागले मला.
तर हा स्पेस यांनी टीव्हीसाठी ठेवलेला आहे. इथं अं, महाराजांची मूर्ती पण आहे.
बोलून घे.
इथं छोटी मूर्ती आहे. अं, खूप छान वाटते मला. अं, मन भरून आलं यांच्या हॉलमध्ये, इतकं भारी वाटते.
महाराजांची मूर्ती बघून.
तरी आपण यांचे किचन, हॉल, बेडरूम.
बाय.
तर हे बघा, जे हे खरं ते चॅनलचे मालक होते ते आता त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे. इकडं आहे त्यांची बेडरूम आहे का? चला, इकडे देखील आहे. इकडे पण त्यांची बेडरूम आहे आणि यांचं घर देखील खूप छान आ- आहे.
हाय, नमस्कार. तर
आणि मला अ, शिवाजी दादा ननावरे आणि स्वातीताई यांना भेटून इतका आनंद झालाय ना, अ, खूप भारी वाटतंय.
कराडला राहतात. गेल्या वर्षी मी कराडला प्रथम गेलते त्यावेळेस दिसलं, म्हणजे बातमीत पाहिलं तर उस्मानाबादला गेले.
आणि जो मोबाईल पकडलेला आहे त्यांची मुलगी हिंदवी आहे, तर भारी वाटलेलं आहे.
आज चक्क घेऊन आल्या ह्या पूनमताई, ह्या केडगावला राहतात. त्यांनी घेऊन आले हिनाताईला. म्हणले चला तुम्हाला दाखवते. काय हिनाताई?
Okay, bye bye.
हिनाताई.
Like, share, comment नक्की करा.